नेसरी येथे आंबेडकरी विविध पक्ष संघटनांच्याकडून पाळला गेला कडकडीत बंद. परभणी येथे भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस मारहाणीत मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ व अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या संसदेतील विधानाबद्दल निषेध व्यक्त करण्यासाठी आज नेसरीत कडकडीत बंद पाळण्यात आला. यामध्ये विविध आंबेडकरी संघटना यामध्ये यांनी सहभाग नोंदवला. यावेळी शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो आणि अमित शहाचा धिक्कार असो अशा घोषणांचा आवाज दुमदुमत होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
या निषेध रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास ग्रामपंचायत सदस्या सौ वंदना नांदवडेकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास SN Desai व रामचंद्र परीट यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या पुतळ्यास श्रावण कांबळे, अध्यक्ष जयभीम मंडळ नेसरी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या निषेध रॅलीत Republican Party of India Athawale गटाचे गडहिंग्लज तालुका अध्यक्ष दिलीप कांबळे यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी द्यावी, शासकीय मदत द्यावी, परभणी येथे निरपराध आंदोलकावरील गुन्हे काढून टाकावे आदी मागण्या करून परभणी पोलिसांचा जाहीर निषेध केला. निषेध आंदोलनात Shravan Kamble, Atul Kamble, Republican Party of India Gadhinglaj तालुका अध्यक्ष दिलीप कांबळे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश मुरकुटे, विलास हल्ल्याळे, भीमराव मोहिते, भीमशक्ती, संदीप कांबळे सरोळी, संजय कांबळे, राहुल कांबळे, विजय कांबळे, बापू कांबळे, रामकृष्ण गुरव, अनिकेत कांबळे, प्रभाकर कांबळे, दिनकर कांबळे, देवेंद्र कांबळे, अजित गणाजी, अमोल मोहिते हडलगे आदी नेसरी आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेसरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गाडवेसो यांच्या नेतृत्वात पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता. दरम्यान हा बंद कडकडीत आणि यशस्वीरित्या या ठिकाणी संपन्न झाला.